नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात सध्या कायद्याचं वचन राहिलं नाही. संपूर्ण यंत्रणा सरकारच्या दबावाखाली काम करीत आहे. एकदा आमच्या हातात सत्ता द्या, म्हणजे राज्य कसे चालवायचे हे मी तुम्हाला दाखवून देईल, असं उद्गार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी शुक्रवारी वणी येथे बोलताना सांगितले. तर ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. ते गुरुवारी रात्री वणीत दाखल झाले. शुक्रवारी यवतमाळ जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केली होती. मात्र ऐनवेळी ती बैठक रद्द करण्यात आली. सकाळी पत्रकारांशी ठाकरे यांनी विविध चर्चांवर विषय केला. मला विदर्भाविषयी तुमच्याकडे जाणून घ्यायचे आहे, असे म्हणताना पत्रकारांनी विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतमालाच्या दरातील हेळसांड, वाढती बेरोजगारी याच्याकडे लक्ष वेधले. त्यावर बोलताना ते म्हणाले की राज्यातील सरकार असंवेदनशील झाले आहे. राज्यात विद्यार्थ्यांवर अत्याचार होत आहे. सरकार गुन्हेगारांना पोटाशी घालत आहे. मुंबईत पुण्यात निर्माण होणाऱ्या रोजगारांची विदर्भातील युवकांना त्यांनी माहिती दिली. आणि वणीमध्ये मनसेंना चांगला प्रतिसाद मिळाला. इथे आमचे नेते राजू उंबरकर यांचं काम चांगलं आहे. जनता मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी असल्याने वणीची विधानसभा उमेदवारी राजू उंबरकर यांना जाहीर करत असल्याचं raj thackeray यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.